जे बाईट मध्ये बोलले होते त्याच पद्धतीने या ठिकाणी सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. त्यामध्ये आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरती धावली गाडी कुमारी अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर. सुंदर अशी गाडी पळाली आणि गोदावरी लखन ड्रायव्हर गोदावरीकरांचा बिस्की आणि अनुष्का सचिन वायदंडे विसापूरकरांचा सागर. सुंदर अशी गाडी आणि करण ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी झाले. 5व्या क्रमांकाचा मान भटकवला. 6व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड शिंपी मळा या गाडीचा आजच्या या मैदानामधील 6 नंबरचा मान पटकवला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवनाथ स्वप्नील रायते कानिफना ड्रायव्हर गराडीकरांचा गुरु आणि त्यांच्यासोबत अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर यांचा सोन्या याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकर ठरले. 5व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी जाणार माया प्रसन्न छत्रपती ग्रुप माणिक कॉलनी सातारा. सुंदर अशी गाडी पळाली. भारत आणि सोन्याची गाडी त्याच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकर ठरले. चौथा क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर. सुंदर अशी गाडी पळाली. गुरु आणि सोन्याची गाडी ते आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावली गाडी शिवा फॅन्स क्लब बिदार आणि सोना विनोद बर्गे कोरेगाव कारुंडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरती धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सौ नियती भीमराव बुतकर रामोसवाडी. सुंदर अशी गाडी 2 नंबरचा मानकर ठरली. सूर्य आणि सर्जाची गाडी. आणि आजच्या या मैदानात 1 नंबरचा मान भटकवला. श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी, सय्यराई उमेश जाधव, मनेश्री सौरभ गायकवाड आणि शिवन्या कंस्ट्रक्शन दहिवडी यांचा घरचा साथ पळाला शिवानी मल्हार. सुंदर अशी गाडी आणली नितीनने. त्याच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकर ठरले. विजयी सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचे अधिकारी मनपूर्वक धन्यवाद. बच्चे वितरण.